वंदे मातरम मित्रांनो, दुपारचे वाजले 2:30 आणि दुपारी आज जेवण झाल्यानंतर अचानक ठरलं की चला थोडंसं 1-2 दिवसाचा ब्रेक घेऊ आणि आता आम्ही निघालो आहोत डहाणूला. माझी एक मैत्रीण राहते अनिता डहाणूला, तर आज रात्री आम्ही त्याच्याकडे चाललो आहे आणि उद्या कसं जमतं आहे ते बघू. आपली बाईक रेडी आहे, 2 बॅग घेतलेल्या आहे आणि वैशाली पण रेडी आहे. आता आम्ही निघतोय डहाणूच्या दिशेने. चलो. ओके, तर मित्रांनो आत्ता आम्ही त्र्यंबक पास केलेलं आहे आणि हा आहे jawhar रोड. तर हा आपला कॅमेरा जो आहे हा ओस्मो 2 आहे. हा कॅमेरा हेल्मेटवर माउंट होत नाही, त्यामुळं मला काही तुम्हाला रोडचे शॉर्ट शूट करून नाही दाखवता येत, पण तरी जिथं जिथं थांबेल, जिथं जिथं चांगले नजारे असतील ते तुम्हाला दाखवायचा नक्की प्रयत्न करेल, कारण अंधार पडायच्या आत डहाणूला पोहोचणं पण गरजेचं आहे. आपण बघू शकता इतकं मोठं हे वडाचं झाड आहे, अतिशय सुंदर. एकीकडं इथं इतके लोक सामाजिक कार्यकर्ते त्र्यंबक वाचवण्याचा प्रयत्न करताय, इथं झाडांचं वृक्षारोपण करायचा प्रयत्न करताय आणि हे एकीकडे काही लोक अशी आग लावता जेणेकरून वनसंपदा जी आपली ती खाक होऊन जाते. मित्रांनो असं करू नका, कारण हे त्र्यंबक एकदा नष्ट आलं तर ते परत बनणं सोपं नाही. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय जव्हारमध्ये आणि जव्हारमध्ये थोडंसं लिंबू पाणी वगैरे पितो आणि आता वाजले आहे 4 वाजून 20 मिनटं आली, 4 वाजून 20 मिनटं आले. अपेक्षा आम्हाला की 6, 6:30 वाजेपर्यंत आम्ही डहाणूला पोहोचून जाऊ, तोच आमचा प्रयत्न आहे. काकी मस्त लिंबू पाणी बनवते, काकी स्वतःचे उपास चालू आहे रोजे. तर ही बघा, ही छुटकू बघा, तिची बेस्ट फ्रेंड दिसते काळी काळी माऊ. हां, इकडनं पण एक रस्ता आहे आणि इकडनं पण एक रस्ता आहे.
दुसरा जो रोड आहे ना तो इकडनं येतो, इकडनं आले तिकडे. वंदे मातरम सर, कहाँ निकले?
बदायूं उत्तर प्रदेश से 12 ज्योतिर्लिंग की यात्रा।
उत्तर प्रदेश से. थोड़ा इधर आएंगे तो आपके चेहरे पे लाइट आएगा. हाँ, अभी उत्तर प्रदेश से चले हो, अभी तक कितने और क्या करने वाले हो आप?
7 ज्योतिर्लिंग हो गया, अभी 5 बाकी है, जिसमें 3 महाराष्ट्र का और 2 साउथ का। तो अभी त्र्यंबकेश्वर जा रहे हैं
तो 12 ज्योतिर्लिंग पूरे के पूरे आप पैदल क्रॉस करोगे.
पूरा पूरा।
और कितने दिन हुए निकले हुए?
आज 299 दिन,
अरे बाप रे, यानी और 299, यानी और 70 दिन के बाद आपका एक साल पूरा हो जाएगा.
30 तारीख। हाँ,
365 ना, उसमें से 299 गए, यानी वो 65 और ये
अप्रैल मई में पूरा हो जाएगा.
हाँ, क्या नाम है सर आपका?
राहुल शर्मा.
राहुल शर्मा. तर मित्रांनो, हे आहेत राहुल शर्माजी, जे उत्तर प्रदेशवरून 299 दिवसांपूर्वी निघाले आणि 12 ज्योतिर्लिंग पूर्ण हे पैदल पैदल क्रॉस करणार आहे.
तर मग राहता.
तो रहते किधर है सर? जहाँ पे भी.
वहाँ मंदिर पर अपना ओढ़ने बिछाने का संग है, मंदिर पर, ढाबे पे अपना कहीं भी।
क्या बात है सर. और तिरंगा लेने का क्या कारण
लोग पार्टी का उठाते हैं, हमने तिरंगा उठाया।
जी?
लोग पार्टी का झंडा उठाते हैं, हमने तिरंगा उठाया। देश का भी झंडा तो कोई उठाए, क्योंकि आजकल जिसे देखो, जिसको गाड़ी पे देखो, जिसके मकान पर देखो, जिसके ऑफिस पे देखो, जिसके हाथ में देखो, पार्टी का।
क्या बात है, क्या बात है, दिल जीत लिया आपने.
कोई कहता है बीजेपी मेरी, कोई कांग्रेस मेरी, कोई कहता है सपा मेरी।
हाँ, कोई नहीं कहता कि देश मेरा है.
देश बस यही है।
क्या बात, क्या बात, दिल खुश कर दिया सर, वेरी गुड. चलो फिर शायद
हाँ, मतलब holi है तो हमारा मन था रेस्ट करें।
हाँ हाँ
जब पता चला परसों सोमवार है तो उसका एक कारण पड़ गया, इसलिए आज पूरे दिन चले हैं, दिन में रेस्ट नहीं करेंगे परसों तक।
हाँ,
वैसे 3 घंटे का रेस्ट करते हैं 12 से 3 बजे तक, लेकिन अब परसों तक पूरा दिन चलना ही चलना है।
उसका कारण ये है, 12 ज्योतिर्लिंग तो पैदल कर ही रहे हैं, लेकिन 12 की 12 ज्योतिर्लिंग सोमवार को दर्शन कर रहे हैं इसलिए।
अरे यार क्या
और अभी तक ये प्रक्रिया जारी है, अब अगले सोमवार के वेट करेंगे तो एक हफ्ता बेकार जाएगा, इसलिए परसों हर कीमत पर पहुंचना ही पहुंचना है 5 बजे तक।
एक हफ्ता आपका बेकार जाएगा. और कोई आपको समझ लो रास्ते में चलते, जैसे मैं हूँ, मैं आपको बोल दूँ कि चलो महाराज गाड़ी पे बैठो, थोड़े आगे छोड़.
अरे बहुत बहुत मिलते हैं। गाड़ी के चक्कर में तो द्वारका, भेंट द्वारका के दर्शन नहीं किए, क्योंकि जब हम पहुंचे थे तो पुल का उद्घाटन नहीं हुआ, मोदी जी 2 दिन लेट थे और नाव पे हमें जाना नहीं था, इसलिए भेंट द्वारका से बिना दर्शन किए लौटना पड़ा।
हाँ
गिरनार पर्वत गए थे, जूनागढ़ गए थे, वहाँ चढ़ाई की थी गिरनार पर्वत की।
जी जी सर, आपको बहुत बहुत शुभकामनाएं और हो सके तो परसों शायद अपनी फिर मुलाकात हो जाएगी त्र्यंबक रोड पे.
धन्यवाद। चलो, अच्छा अच्छा
मैं nashik से ही हूँ, मैं अभी घूमने जा रहा हूँ, तो शायद परसों अपनी भेंट हो जाए.
अच्छा, हाँ परसों शाम तक पहुँचेंगे, क्योंकि यहाँ से लगभग 90 किलोमीटर करीब है त्र्यंबकेश्वर।
मिलते हैं सर. जी जी मिलते हैं. जी जी बराबर. हाँ 90 मैं बोलता हूँ आपको कितना है, 118 माइनस 30 पकड़ लो, 90 90 पकड़ लो.
हाँ तो 90, तो अभी 5-7 किलोमीटर और चलेंगे आगे, साईं बाबा का मंदिर है वहाँ रुकेंगे, बताया था लोगों ने, तो वहाँ से फिर सुबह।
जी जी चलो, बहुत बहुत शुभकामनाएं आपको सर. चलो
काय असतं ना लोकांचं, कोणाकोणाचं काय कोणाकडे कोणाकडे.
चेस. तर मित्रांनो कासाला पोहोचलो आहे आणि सेंद्रिय गुळाचा चहा पितोय. ओके तर मित्रांनो आता आम्ही आलो तर हा तुम्ही समोर बघू शकता हा ब्रिज आहे, हा अहमदाबाद मुंबई जाणारा ब्रिज आहे. हा इकडे मुंबई आहे, इकडे अहमदाबाद आहे आणि आम्ही सरळ त्या ब्रिजच्या खालून सरळ डहाणूकडे जाणार आहोत. तर आतापर्यंतचा प्रवास मजेशीर झाला, मस्त झाला, मजा आहे का?
हो, बहुत मजा.
ओके मित्रांनो, तर आम्ही पोहोचलोय डहाणूला. ही आमची ईश्वरी आहे. हाय कर ईश्वरी, ईश्वरी हाय कर, हाय कर इकडे. हा ईश्वरी. आणि हा जो बॅकग्राऊंडला आवाज आला ना, महामहिम आवाज, हा अनिताचा आवाज आहे. अनिताचं हे घर आहे आणि ईश्वरी अनिताची मुलगी आहे. आणि हे दोघ अनिता आणि मी क्लासमेट होतो. आणि आत्ता फ्रेश फ्रेश इथं प्रॉन्स आलेले. मी काही खात नाही, तुम्हाला माहिती आहे, मी व्हेजिटेरियन आहे, पण ही आज खाणार आहे प्रॉन्स. तर प्रॉन्स आता यांनी आणले 100 रुपयाला एवढे प्रॉन्स आहे. नाशिकमध्ये कितीला भेटले असते तरी अंदाज?
नाही आयडिया आपल्याला, आपण घेतच नाही तर काय माहिती.
ईश्वरी असं नाही करायचं, बोल.
का बोलू?
Hello everybody, welcome to Dahanu. ये इकडं, इकडे जवळ.
बोल नाही बोल.
Hello everybody, welcome to Dahanu.
हाय.
हे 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 बोल, काही पण बोल.
का बोलू? ए, वेळ झालाय.
नाही
पागल आहे.
नाही, त्याच्यात बघ, त्याच्यात बघ, कॅमेऱ्यात बघ काय दिसतंय. सांग, dahanu बद्दल सांग. बोलेल बोलेल, she is a YouTuber.
Full.
डहाणूमध्ये काय काय आहे सांग? डहाणूमध्ये काय काय आहे? तुम्ही कुठे कुठे जाता फिरायला?
मी दुसऱ्या कोणाबरोबर वर्किंग करते.
अजून कुठे जाता?
दुसरं कोणी dahanu festival. अजून
थोडी लांब पकड. हां, थोडी लांब. हे त्याला नाही हात लावायचं. हां हां, दे इकडे दे.
काय म्हणू आता? फुल.
काय फुल? काही पण बोलेल. फुल म्हणजे काय?
फ्लावर.
अच्छा, फ्लावर. सो ही माझी मैत्रीण जी आहे आणि तिची मुलगी आहे ईश्वरी. आणि ईश्वरी, yes, we love you, yes. आणि ही आमचा जो ग्रुप होता, सोनाली, अनिता, मी, राजा ढोले वगैरे वगैरे, त्याच्यामधली ईश्वरी पहिली आहे ना, मुलगी आहे ना. तर आमच्या सगळ्यांच्या त्या ग्रुपमधली पहिलं किड जे आहे, हा हे बघा, हा फोटो दाखवते तो, ते आमची ही ईश्वरी आहे.
ए आणू का बोल?
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर काल जास्त ब्लॉगिंग करू नाही शकलो. काल आलो, भेंडीची भाजी खाल्ली, झोपून गेलो. आणि आता सकाळी आत्ता उठलो. खूप मच्छर होते इथं, खूप मच्छर आहे इथं dahanu. त्याचं कारण असं की इथं जे सी शोर आहे ते खूप जवळ आहे. आणि ही आहे आपली ईश्वरी. ईश्वरी इथं बसलेली आहे.
ईश्वरी, तू ते भोवनाનું જોઈને એવું કરે ને, એવું નહીં કરવાનું. સીધી બે. હાય કર, હાય, ગુડ.
सुप्रभात, good morning. Good morning, good morning, सुप्रभात.
माझी सनफ्लावर फूल.
कुठे आहे सनफ्लावर? हे सनफ्लावर नाही ईश्वरी, हे this is called Shevanti. The flower is called Shevanti. हे बघा, शेवंती. अजून कोणतं फ्लावर तुझ्याकडे? हा, हे फ्लावर चांगले.
छोटा.
येस, मस्त ना. हे पण शेवंतीच आहे, फक्त कलर वेगळा आहे.
हे हे चक्री.
हे तू बनवली आहे
हा, बाहेरून मागवलं.
बाहेर मागल. छान असं वातावरण आहे.
अशी वाटणार नाही.
हा.
असंच वाटणार बादल.
असं हा. अजून काय तुझ्याकडे? हे रोज आहे ना, पण याला अजून फुलं नाही. हे गुलाब आहे ना, रोज.
रोज आहे रोज. हे जास्वंद फुल.
कोणता?
जास्वंदाचं.
जास्वंद आहे. हा, येस. मस्त वडापावची पार्टी चालली आहे.
भाऊ,
नाश्ता, घरचे वडापाव एकदम छान गरम गरम.
या, नाश्ता करा.
ही कोणती तरी चटणी आहे, मिरची आणि ईश्वरी.
2 मिनिटं या. अरे, एक मिनिट या, ते चाले. अरे, चाले पाहुणे, एक मिनिट या. अरे, पाहुणे भेटवते, इकडे या ना.
लय डेंजर आवाज यायचा.
अरे काय भाऊ, हा आमची पाहुणे पळून चालले तुमच्या आहे.
नमस्कार सर, नमस्कार. बस व्यवस्थित या, बसा.
हा माझा खास.
ईश्वरी आता आमचा फोटो काढते एकदम नेम घेऊन.
असं करा.
हां, असं कर, हां, असं कर.
असं करा. हा, असं.
हे असं करायला लावलंय त्यांनी असं. हां, चांगला आला का?
हा, चांगला आलाय, मस्त आहे.
पण तुझा पण काढ ना, तू पण काढ ना का आंटी बरोबर आहे. तू काढ ना तुझ्या बरोबर आहे.
चला, आपण पण काढूया.
हात पुढं कर, हात पुढं कर. हा, आणि खाली कर. येस, ओके. नाही, हा त्रिपत काढ, त्रिपत. स्माईल.
छकुलीचा आणि ईश्वरीचा फोन कॉल चालू आहे. हां बोल बोल बोल.
काय करते मग? अभ्यास झाला?
अभ्यास मी आज तर नाही केला, बट मी थोड्या वेळाने करेन.
हा. तुझी मम्मी पप्पा इकडे आले बघ, आलाय. तुझी मम्मी पप्पा आलाय जायला.
हो हो हो, माहितीय मला.
हा, तू ये ना, तू ये इकडे, तू ये इकडे डाणाला ये.
हो, मी पण येईल जेव्हा मला पॉसिबल होईल तेव्हा.
ओके मग.
हां लाव बस. किती मोठं लावलं. चलो बाय बाय.
सगळं घेतलं बाई.
हो
अरे वजन छे, वजन छे.
<laughs> हळू हळू हळू. छकुलीला चक्कर देतोय. छकुलीला म्हणतो ईश्वरीला, ईश्वरी पण माझी छकुलीच आहे, तिला चक्कर देतोय bullet वर. खूप दिवसानंतर कोणत्या तरी बाळानी चक्कर मागितलाय मला गाडीवर, किंवा मला चक्कर द्या. कारण आजकालचे मुलं त्यांच्या मोबाईलमध्ये इतके व्यस्त असतात, दंग असतात, चक्कर बिक्कर हे काही ते मागत नाही.
गाडी चालूच राहते काय?
हो
आणि या वजन मुखीने उतर, उतर जेम. आणि या हा पकड, खाली पग निकाल, धीरे धीरे.
हां हां हां
हा हा हा, याच्यावर तरी उतरली छोटी म्हणून, मोठ्या मोटरसायकलवर उतरता येत नाही तिला.
चल येऊ का?
चल, हा चल.
काळजी घे आणि काय टेन्शन घेऊ नको, लोड घेऊ नका.
नाही घेत घेत.
सोचते करते कुछ.
कधीच ना आपल्याला घेऊन टाकली माहित नाही आता ठिकाणी नाही का 2 किलो आणायला लावली, ती पण बॅग मध्ये ठेवली.
काय हां कशा ते काय करायचे आपल्याला काय?
नाही, त्याला तांदळाची भाकर आवडली होती, दळून घे.
हां इथं तिचा भाऊ कामाला होता. हां, त्याचं कोणाचं लग्न होतं ना, तेव्हा मी इथं आलो.
राहायला पण इथंच होता का?
हां हां, इथंच क्वार्टर होते कुठेतरी तिथं.
राहायला पण इथंच होता. चांगले आहे इकडचे लोक
आता मित्रांनो आम्ही dahanu सिटीमध्ये आहोत आणि आता आम्ही dahanu बीचकडे चाललो आहे. मी पहिला प्रयत्न केला आहे हा ऑस्मो 2 हेल्मेटमध्ये आपल्या गावठी म्हणजे जुगाडू पद्धतीने माउंट केलेला आहे. मला माहीत नाही आवाज कसा येत असेल काय, तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा की साऊंड कसा आहे. मी तसा स्लो स्पीडवर आहे, तुम्ही बघू शकता मी हार्डली 30-40च्या स्पीडने चाललो आहे आता, तरी वारं भरपूर आहे. हे बघा, हा मेन चौक आहे डहाणूचा. नंतर इथले adivasi लोक जे आहेत त्यांचे नृत्याचा पावरा नृत्य त्याचं एक स्कल्पचर होतं तिथे. तर खूप दिवसापासून जी माझी इच्छा होती की travelling vlog बनवायचे, तर ती आज इच्छा थोडी जुगाडू पद्धतीने का होईना पण पूर्ण झालेली आहे. आणि बघूया, शिकत राहू. हे फुटेज समोर आल्यानंतर त्याच्यात झालेल्या चुका तुम्ही लोक जे बघताय ते जे काही मला आयडियाज देतील किंवा जे पण सूचना देतील त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू शिकत राहू, पुढं जाऊ. ऊन आहे पण अजून तेवढं ऊन नाही आहे की शरीराची लाई लाई होईल, ऊन आहे. तर हा डाव्या बाजूला आहे हा dahanu समुद्र किनारा आहे, दिसतोय का तुला? हा किती हॉर्न वाजवतो हा. हा आता स्पीड ब्रेकर पाहून पण वाजवतो, स्पीड ब्रेकर काय बाजूला होणार आहे. तर मित्रांनो हा आहे डहाणूचा समुद्र किनारा. आता आम्ही जरा हॉटेलच्या शोधात आहोत. हा व्लॉग इथं आम्ही एंड करतो पहिला, आणि दुसरा व्लॉग जे उद्या येईल त्याच्यामध्ये मग इथं जे बीच किंवा हॉटेल आहे त्याच्याबद्दल तिथून पुढं कंटिन्यू करू. चलो बाय बाय, वंदे मातरम.